नेहाने जसा घरात प्रवेश केला तर हॉलमध्ये तिच्या दोन्ही नंदा सासूबाई मालतीताईंबरोबर बसून मोठमोठ्याने हसत होता. तिला पाहताच सासूबाई म्हणाल्या, आलीस तू? तुला सकाळी सांगितलं होतं की घरी लवकर ये, कुठे अडकली होतीस? बघ तुझ्या दोन्ही नंदा घरी आलेल्या आहेत. अगं आई, ऑफिसमध्ये पार्ट्या होत असतात, तिथे चहा नाश्ता करत थांबली असेल तुझी सुनबाई. नेहाला टोमणे मारत रोहिणी म्हणाली. ज्या पद्धतीने मालतीताई नेहाशी बोलत होत्या ते पाहूनच त्यांच्या दोन्ही मुलीही त्यांच्या वहिनीला तसेच टोमणे मारत होत्या. तेव्हा नेहा म्हणाली, नाही ताई, आता क्लोजिंगची वेळ आहे आणि खूप साऱ्या फाईल तयार करायच्या होत्या, त्यामुळे उशीर झाला. पण आई, तुम्ही सांगितलं नाही की ताई येणार आहेत? अगं त्यात काय सांगायचं, हे त्यांचं पण घर आहे, त्यांचा पूर्ण अधिकार आहे. रोहिणी आणि राधिकाला वाटलं म्हणून आल्या बिचाऱ्या मला भेटायला. त्या तर म्हणत होत्या वहिनी घरी नाहीये, तुला त्रास होईल. पण मीच त्यांना म्हणाले, आपल्याच घरी येण्यासाठी तुम्हाला कोणाच्या परमिशनची गरज नाही, तुम्ही कधीही येऊ जाऊ शकता. शेवटी हे तुमच्या आईचं घर आहे आणि या घरावरती सगळ्यात पहिल्यांदा तुम्हा दोघींचा अधिकार आहे. आणि तू प्रत्येक वेळी हे का विसरतेस? मी असताना आणि माझ्या नंतरही या घराची सगळी जबाबदारी तुझी आहे. तुला नोकरी करण्याची परमिशन दिली आहे याचा अर्थ हा नाही की तू घराच्या आणि कुटुंबाच्या जबाबदारीपासून मुक्त झाली आहेस. जा आणि आता कामाला लाग. नेहा म्हणाली, हो आई, तुम्ही एकदम बरोबर बोलत आहात. सगळ्यात पहिल्यांदा अधिकार तुम्हा सर्वांचा आहे. मी जाऊन चहा आणि नाश्त्याची तयारी करते. हो, पण फक्त चहा आणि नाश्ताच बनवू नकोस, जेवणाच्या पण तयारीला लाग. मला माहित आहे तुला जेवण बनवायला त्रास होईल, मला पण किचनमध्ये यावं लागेल. तेव्हा राधिका म्हणाली, थांब आई, आता तुझे आराम करायचे दिवस आहेत. घरामध्ये सून आलेली आहे, किती दिवस तू किचनमध्ये काम करत राहणार? मालतीताई म्हणाल्या, राधिका तू तर एकदम बरोबर बोलत आहेस. सुनबाई, तू एक काम कर, डाळ भात, वालाची सुकी भाजी, मेथीची भाजी, मुलांसाठी गाजरचा हलवा आणि माझ्यासाठी चपाती, त्याचबरोबर कोशिंबीर करायला विसरू नकोस. आता यावरती नेहा काय बोलणार, हे तर प्रत्येक वेळी होत होतं. सासूबाईंना तर माहिती होतं की सुनबाईला ऑफिसमधून यायला कधी कधी उशीर होत असे, तरी पण त्या एकट्या आहेत म्हणून कधी बहिणीला, कधी आपल्या मुलींना, तर कधी नंदांना, तर कधी जवळ राहत असलेल्या त्यांच्या मैत्रिणींना घरी जेवणाचं आमंत्रण देत असत. कधी कधी तर आधी सांगत असत, पण कधी कधी सरप्राईज व्हिजिटच्या नावाखाली सुनेची परीक्षा घेत असत. पण कधी विचार करत नाहीत की सुनबाई ऑफिसमधून थकून येऊन सासरची जबाबदारी उचलू शकेल का? कोणाला समजतच नाही. नेहाच्या लग्नाला आता नऊ महिने झाले होते. एकदा तिच्या आईने तिला सांगितलं होतं, सासूबाई जसं म्हणतात तसं करत जा, त्यांची प्रत्येक गोष्ट ऐकत जा. त्यांनी तुला नोकरी करण्याची परमिशन दिली आहे, तू त्यांचा प्रत्येक शब्द ऐकत जा. काय झालं तुला थोडा जास्त काम करावं लागलं तर?
दुसऱ्या दिवशी आराम करत जा. पण बिचारी नेहा आईने सांगितलं त्यानुसार सगळं काम करत होती, पण आराम तिला कधीच मिळाला नाही आणि घरात कोण कामवाली पण नव्हती. सासूबाई म्हणत होत्या, तुम्ही दोघं दिवसभर ऑफिसमध्ये राहणार, घरात कचरा करणारं कोण आहे? तुला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा झाडू फरशी करत जा, रात्री भांडी घासून मग झोपत जा. नेहा तर रोज सकाळी झाडू, फरशी पुसणे, नाश्ता, जेवण आणि सगळ्यात आधी सासूबाईंच्या रूममध्ये त्यांना चहा देणं हेच करत असायची. तिला तर आराम करायला वेळ सुद्धा मिळत नाही. असा विचार करत करत ती आपल्या रूममध्ये पोहोचली तर तिने पाहिलं की नंदांची मुलं टीव्हीवरती व्हिडिओ गेम खेळत होती. सगळा रूम विस्कटून टाकला होता. ड्रेसिंग टेबलच्या काचेवरती मुलांनी लिपस्टिक आणि नेलपेंटने पेंटिंग केलं होतं. ते पाहून नेहाला खूपच राग आला होता. पण आता ही नंदेची मुलं काही म्हटलं तर घरात महाभारत होईल असा विचार करून तिने गपचूप कपडे बदलले, हातपाय धुतले आणि ओला कपडा घेऊन ड्रेसिंग टेबलची काच साफ केली आणि किचनमध्ये येऊन चहा बनवला. तिला चांगलं माहित होतं की मदत करण्यासाठी कोणीच येणार नाही. तोपर्यंत राधिका म्हणाली, वहिनी माझ्यासाठी चहा बनवू नका, मी तर कॉफी पिणार. छोट्या नंदेने आवाज देऊन सांगितलं. नेहाने चहा, कॉफी आणि सुका नाश्ता टेबलवर सजवला. तेवढ्यात सासूबाई म्हणाल्या, सुनबाई दुसरं काही नाही तर गरमागरम भजी तरी बनवली असतीस. तुझ्या नंदा कुठे रोज रोज येऊन तुझ्या घराचं राशन खातात. तेव्हा नेहा म्हणाली, आई आता जेवणाची पण तयारी करायची आहे म्हणून. कितीही केलं तरी सासूबाई कधीच खुश होत नव्हत्या. तुझ्यासारखी कामचोर सून कुठे पाहिली नाही मी. तुला नोकरी करण्याची परमिशन दिली आहे आणि तू आहेस की घरच्या मुलींना काही चांगलं बनवून खायला घालू शकत नाहीस. वहिनी असं असेल तर पुढच्या वेळेपासून आम्ही यायचं बंद करतो. तुम्हाला एकटं राहायला आवड आवडतं वाटतं. असं करा, तुम्ही जेवण पण बनवायचं राहू द्या, आम्ही दोघीही थोड्या वेळाने परत जातो. मोठी ननंदबाई थोड्या रागानेच म्हणाल्या. नेहा म्हणाली, अहो ताई तुम्ही आला आहात आणि आता जायचं बोलत आहात. तेवढ्यात किशोर ऑफिसमधून आला. आपल्या भावाला आलेला पाहून बहिणी म्हणाल्या, अरे नाही दादा, आम्ही तर मस्ती करत होतो. ननंद भावजाईचं नातच मस्ती करायचं आहे. थोडं वहिनीला त्रास दिला तर कोणती मोठी गोष्ट झाली. हसत हसत तिच्या नंदेने विषय बदलून टाकला, कारण दादाला वाटू नये की त्याच्या बायकोला ह्या टोमणे मारत आहेत. हे सगळं ऐकून नेहा किचन मध्ये मध्ये निघून जाते. काही वेळानंतर किशोर तिच्या जवळ येतो आणि बोलतो, बोल काय झालं, तुझा चेहरा का असा उतरला आहे, काय झालं? नेहा म्हणाली, काही नाही. किशोर म्हणाला, तू मला सांगितलं नाहीस तर मला कसं माहित होईल? आणि आज तर तुझी मीटिंग होती ना, ऑफिसमध्ये काही झालं का? किशोरने एवढ्या प्रेमाने विचारल्यावर नेहा बोलू लागली, हे बघा, मला ऑफिसला जाण्याच्या अगोदर आणि ऑफिसमधून आल्यानंतर घरातलं सगळं काम करावं लागतं, त्याचा मला काही त्रास नाही. सुट्टी असलेल्या दिवशी पण मला घरातली कामं करावी लागतात, तिथेही मला आराम नसतो. पण अचानक आलेले पाहुणे मला त्रास देतात. आता तुम्हीच बघा, डाळ भात, वालाची सुकी भाजी, मेथीची भाजी, मुलांसाठी गाजरचा हलवा आणि आईसाठी चपाती, एवढं सगळं बनवायला किती वेळ लागेल? आणि त्यानंतर सगळं किचन आवरायचं. उद्या परत सकाळी ऑफिस आहे.
मी थकून येते, पण मला चांगलं माहीत आहे की मी परक्या घरची आहे आणि हे त्यांचं घर आहे. त्यांना जे हवं आहे त्या करतात, ते त्या करणार. मी बोलणारी कोण आहे? नेहाचं बोलणं ऐकून किशोरला सगळं समजलं होतं. तो नेहाला म्हणाला, तू एक काम कर, तू गाजर किसली आहेस तर गाजरचा हलवा बनव, बाकी सगळं तू माझ्यावर सोड. थोड्याच वेळामध्ये एक डिलिव्हरी बॉय जेवणाचा टिफिन देऊन गेला. तेव्हा रोहिणी आणि राधिका आश्चर्यचकित होऊन म्हणाल्या, जेवण बाहेरून का आणलं? नेहाच्या हाताला मेहंदी लागली आहे का? तेव्हा किशोर म्हणाला, नाही रोहिणी, माझ्या मित्राने टिफिन सेंटर चालू केलं आहे. जेव्हा मी नेहाला जेवणाचा मेनू विचारला, ती डाळ भात वालाची भाजी आणि काहीतरी बनवत होती. तेव्हा मला आठवलं, माझ्या मित्राने मला कार्ड देत सांगितलं होतं की त्याच्या इथेही राईस, मटार पनीर, सुकी भाजी, चपाती स्पेशल बनवलं जातं. मग मी विचार केला, का नाही आज तुम्हा लोकांना थोड्या वेगळ्या चवीचं जेवण द्यावं. घरचं जेवण तर तुम्ही लोक रोज खाताच ना, यावेळी काहीतरी नवीन होऊन जाईल. म्हणून मी फोन केला आणि पटापट त्याने हे सगळं पाठवलं. आपण सगळे मिळून खाऊया. तोपर्यंत नेहाने मुलांसाठी हलवा बनवला आणि त्यांना वाढू लागली. किशोर समोर दोन्ही बहिणी काही बोलू शकल्या नाहीत, पण मालतीताई पाय आपटत आपल्या रूममध्ये निघून गेल्या. तेव्हा नेहा किशोर जवळ येऊन म्हणाली, तुम्ही काय केलं हे? मी सगळं बनवत होते ना, मला वाटतंय आई नाराज झाल्या आहेत. किशोर म्हणाल्या, अगं असं काही नाही, मी आत्ता तिला बाहेर घेऊन येतो. असं म्हणून तो सासूबाईंच्या रूममध्ये गेला. त्याला पाहून मालतीताई रागाने म्हणाल्या, किशोर तू सगळं तिचं ऐकायला लागला आहेस. तिच्या सांगण्यावरून तू आम्हा सर्वांसाठी बाहेरून टिफिन मागवला. जर त्या महाराणीला थोडंसं जेवण बनवलं असतं तर काय झालं असतं? आम्ही घरचेच आहोत ना, थोडीच पाहुणे आहोत. आम्ही तिला नोकरीची परवानगी दिली आहे तरी तिला घराची जबाबदारी उचलावीच लागेल. तेव्हा किशोर म्हणाला, आई नोकरी तर मी पण करतो, पण घरात काय होत आहे हे पाहणं माझी जबाबदारी नाही. पण आता वाटतंय प्रत्येक माणसाला हे पाहावं लागेल की त्याच्या पाठीमागे घरामध्ये काय काय होतं. जर नेहाला नोकरी करण्याची परमिशन आहे तर तिनेही माझ्यासारखं घरातील कोणतंही काम करायला नको, पण ती तर सगळं व्यवस्थित पार पाडते. आई तू जर अशीच वागत राहिलीस तर एक दिवस तिची हिंमत वाढेल आणि तीही उलट उत्तर देऊ लागेल. आणि मी पाहतोय आजकाल रोहिणी आणि राधिका न सांगताच अचानक येतात. तुम्हाला काय वाटतं, नेहाला समजत नाही? आता ती गपचूप तुमच्या सर्वांची मनमानी सहन करत आहे. जर तिने बोलायला सुरुवात केली तर मला वाटते तुम्हाला तुमचं जेवण टिफिन सेंटर मधून मागूनच खावं लागेल. म्हणून सांगतोय, सुधर, अशी सुनेची परीक्षा घेणं बंद कर. किशोर त्याच्या आईचा हात हातात घेऊन म्हणाला, मला माहित आहे ती दुसऱ्या घरातून आली आहे, पण आता ती पण या घरचा हिस्सा आहे. तू जेवढं तिला प्रेम आणि आपलंपण, आता ती आपण या घराचा हिस्सा आहे. तू जेवढं तिला प्रेम आणि आपलंपण देशील ती त्याच्या डब्बल तुला परत करेल.
फक्त आई, तुला एकच रिक्वेस्ट आहे, तू तिची मदत नाही केलीस तरी चालेल, पण तिला त्रास देण्यासाठी नवीन नवीन कारणं शोधू नकोस. मी पाहिलं आहे नेहा ऑफिसमधून कितीही कंटाळून आली असली तरीही किचनमधलं काम करते. त्यानंतर रात्री उशिरापर्यंत प्रोजेक्ट पूर्ण करते आणि सकाळी लवकर उठून चहा, नाश्ता, जेवण आणि सगळं काम पूर्ण करते. आई, ती काही मशीन नाही, तिला पण दुखतं, तिला पण कंटाळा येतो. तुझी सून पण तुझ्या मुलीप्रमाणेच माणूस आहे. जास्त नको पण थोडी काळजी घे. मालतीताई म्हणाल्या, तू बरोबर बोलत आहेस बाळा. तुम्हा तिघांसाठी मी एक चांगली आई झाली आहे, पण आपल्या सुनेसाठी चांगली सासू नाही बनली. पण अजूनही उशीर झालेला नाही. ज्या आपण चुका झाल्या आहेत त्या सुधारू शकतो. हे काही माझं आराम करण्याचं वय नाही, तर माझ्यावरती डबल जबाबदारी आहे. सुनेला घरचे रीतिरिवाज शिकवायचे आहेत, त्याचबरोबर तिला मदतही करायची आहे, जसं मी माझ्या मुलांचं करत होती. असं बोलून मालतीताई रूममधून बाहेर आल्या आणि नेहाला म्हणाल्या, सगळं जेवण टेबलवरती ठेव, आपण सगळे मिळून खाऊया. आणि नेहा बाळा, उद्यापासून नाश्ता बनवायला मी तुझी मदत करेन आणि विचार करत आहे की एक कामवाली बाई ठेवूया, तुझी पण मदत होईल. माझ्या ओळखीची पाहुणे पण थोडे जास्तच येतात घरी. मालतीताई हसत म्हणाल्या. सगळे मिळून जेवण करू लागले. इकडे नेहा विचार करू लागली की किशोर बरोबर बोलल्यामुळे माझा त्रास तरी कमी झाला. मित्रांनो, नवरा असू द्या किंवा सासू, आपल्याला जो काही त्रास आहे तो मन मोकळे करून सांगा. प्रत्येक वेळी गप्प राहून प्रत्येक कामाला हो म्हणणं आणि आपल्या क्षमतेपेक्षा जास्त काम केल्यामुळे एक ना एक दिवस तुम्ही थकून जाल. त्यामुळे चांगलं आहे की सरळ बोलायला शिका आणि आनंदी राहा. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समधून कमेंट करून नक्की कळवा. गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.